आज वटपौर्णिमा म्हणजेच वटसावित्री पौर्णिमा. वडाच्या झाडाला सात फेऱ्या मारून जन्मोजन्मी हाच पती मिळावा अशा स्त्रियांनी मागणी करण्याचा स्त्रियांचा एक आनंद सणाचा दिवस म्हणून आज वटपौर्णिमा, वटसावित्री पौर्णिमा आपण साजरी करतोय. खरं तर ही बौद्ध पौर्णिमा आहे, ज्येष्ठ पौर्णिमा आहे. बौद्ध धर्मातील ही ज्येष्ठ पौर्णिमा आहे, सवन सर्व जग आज साजरी करतंय. आणि सारच बौद्ध धर्मातील इकडं घेतलेला इकडं सुजाताला भ भगवान गौतम बुद्धांनी बुद्धांना सुजातांनी खीर दिलं, खीर दिली आणि त्या सुजा सुजाताची आज धम्मदीक्षाचा दिवस आहे. त्याचप्रमाणे सम्राट अशोकाची कन्या संघमित्रा संघमित्रा यांनी वडाच्या झाडा बोधिवृक्षाची फांदी श्रीलंकेत ले नेऊन तिथं बौद्ध धर्माचा प्रसार प्रसार प्रचार मोठ्या प्रमाणात केला. तो दिवस आहे आजचा. म्हणजे जगातील माणसाच्या जगातील मानवी कल्याणाचा सुखाचा कल्याणाचा शोध धम्मरूपी भगवान बुद्धांना व बोधिवृक्षाखाली झाला आणि त्या बोधिवृक्षाची फांदी सम्राट अशोकाची कन्या संघमित्रा यांनी श्रीलंकेत नेऊन बौद्ध नेऊन बौद्ध धर्माचा प्रसार केला. ते वडाच्या झाडाचं बोधिवृक्ष झालं आणि सर्व जगाला मानवी जीवनाचं कल्याणाचा शोध, धम्माचा प्रसार, धम्माचा धम्मा बौद्ध धम्माचा प्रसार सर्व जगामध्ये झाला. आणि त्या वडाच्या झाडात त्या बोधिवृक्ष त्या वडाच्या झाडाच्या वडाच्या झाडाला फेरी मारण्याची परंपरा तो सण आणि सण इकडं इकडं या धर्मामध्ये सुरू केला. काय स्त्रियांनी आज वटसावित्रीचाच ही करतात. खरं तर ज्येष्ठ आज बौद्ध धर्मातील ज्येष्ठ पौर्णिमा आहे आणि त्या ज्येष्ठ पौर्णिमेच्या निमित्तानं सर्व भारतीयांना मी मंगलमय शुभेच्छा देतोय. पण इकडं चोर वडाच्या झाडाचा बोधिवृक्ष झाला तो दिवस आहे आज. परंतु इकडं वडाच्या झाडाला फेऱ्या मारायला लावल्या स्त्रियांना आणि सात फेऱ्या मारून जन्मोजन्मी हाच पती, सात जन्मी हाच नवरा मिळावा, जन्मोजन्मी हाच पती मिळावा, अशा प्रकारच्या स्त्रियांच्या मानसिक गुलामी गुलामी करणारा हाच दिवस आहे. जन्मोजन्मी हाच नवरा मिळावा, जन्मोजन्मी हाच पती मिळावा. पती हा पती हा परमेश्वर आहे, मग तो परमेश्वर दारुडा का असना? पती हा परमेश्वर आहे, मग तो परमेश्वर दारुडा का असना? रोज मारहाण करणारा का असना? हुंड्यासाठी छळणारा का असना? हुंड्यासाठी जाळणारा का असना? हुंड्यासाठी स्त्रियांना स्त्रियांची छळ करणारा का असना? पण पती हा परमेश्वर आणि हाच नवरा सात जन्मी मिळावा म्हणून वडाच्या झाडाला सात फेऱ्या मारण्याचा हा दिवस आहे. खरं तर स्त्रिया पुरुष प्रधान संस्कृतीच्या वर्चस्वाचा हा दिवस आहे वट सावित्री. वटपौर्णिमा, वट सावित्रीचा पौर्णिमेचा हा दिवस पुरुष प्रधान संस्कृतीच्या वर्चस्वाचा हा दिवस आहे. वट सावित्रीचा पौर्णिमा हा स्त्रियांच्या मानसिक गुलामीचा दिवस आहे. तो दिन आणि आनंदाचा दिवस नाही, हे भारतीय स्त्रियांनी समजून घेणं गरजेचं आहे. स्वतःला हिंदू हिंदू म्हणून घेणाऱ्या सर्व भारतीय स्त्रियांनी समजून घेणं गरजेचं आहे की वट सावित्रीची पौर्णिमा हा आमच्या आन हा सण नसून भारतीय स्त्रियांची मानसिक गुलामीचा दिवस आहे. लक्षात घ्या. इथंच हुंड्यासाठी हुंड्यासाठी आज सुद्धा हुंडाबळीचे प्रकरण होतात. हुंड्या हुंड्या हुंड्याच्या प्रथेला बळ देणार हा दिवस आहे. लक्षात घ्या. स्त्री मुलगी सासरी नांदावी, समाजाच्या दबावापोटी मग स्त्री ती सुखात असू दुखात असू, हुंडा तिच्या सासरी छळ खावत असेल, परंतु मुलगी ही सासरी नांदावी. समाजाच्या दबाव दबावापोटी मग त्या आपल्या मुलीला सासरी सुख मिळते दुःख मिळते क छळ होतो याचा विचार न करता सासरी मुलगी नांदायला असणं म्हणजे घराण्याची प्रतिष्ठा, घराण्याची इज्जत आहे. ही हुंडाबळीला बळ देणारी प्रथा अशासारख्या स्त्रियांच्या मानसिक गुलामीचं सण आणि दिन असणाऱ्या वटसावित्रीच्या पौर्णिमेच्या हुंड पौर्णिमा म्हणजे हुंड्याला हुंड्याप्रतीला बळ देणार हा दिवस आहे. अजून एक महत्त्वाचं सांगावं तर नुकतंच वैष्णवी हगवणे हुंडाबळी नुकतंच हुंडाबळी ठरलेल्या वैष्णवी हगवणेच्या हगवणे या हुंडाबळीच्या विरोधात ज्यांनी निषेध नोंदवला, मोर्चा केला, ज्यांनी वक वक्तव्य केलं, वैष्णवी हगवणे या हुंडाबळीच्या विरोधात ज्यांनी निषेध नोंदवला त्यांच्या घरातील महिला आज वडाच्या झाडाला फेऱ्या मारतात का हे सुद्धा तपासलं पाहिजे, लक्षात घ्या. आणि मग आज बघा वटसावित्रीची पौर्णिमा आली, वटपौर्णिमा आली तर महिलांना सांगावं लागत नाही, महाराष्ट्रातील स्त्रियांना सांगावं लागत नाही आमच्या, लगेच नटून सटून नटून थटून साड्या घालून गळ्यात दागिनं घालून वडाच्या झाडाला फेऱ्या मारायला जातात. नटून थटून दिन आहे आमचा सण आहे आणि काय म्हणतात, सात जन्म हाच नवरा मिळावा. मग तो नवरा मारकुडा का असना, लारुडा का असना, कसलाही असला तरी सात जन्म हा हा मानसिक गुलामीचा दिवस आहे. आणि म्हणून परंतु ज्या महिलांनी, ज्या क्रांती ज्योती सावित्रीबाई फुल्यांनी तुम्हाला शिक्षण दिलं, तुम्हाला सन्मान दिला, तुम्हाला माणुसकीचा अधिकार दिला, लढायला शिकवलं, इथल्या व्यवस्थेच्या विरोधात लढाई शिकवलं, इथल्या व्यवस्थेच्या गुलामीतून स्त्रियांना बाहेर बाहेर पाडण्याकरता क्रांती ज्योती सावित्रीबाई फुल्यांनी अंगावरती शेणा विटा दगडाचा मारा सहन केला. त्या क्रांती ज्योती सावित्रीबाई फुल्यांचा जन्मदिवस स्त्रियांना नाही आठवत.
महात्मा फुल्यांचा जन्मदिवस स्त्रियांना नाही आठवत, राष्ट्रमाता जिजाऊचा जन्मदिवस स्त्रियांना नाही आठवत, माता रमाईचा जन्मदिवस स्त्रियांना नाही आठवत, राजमाता अहिल्याबाई होळकरांचा जन्मदिवस नाही व त्यांची राजमाता अहिल्या होळकरांची जयंती करावी, त्या जयंतीला नटून थटून यावं. जिजाऊ राष्ट्रमाता जिजाऊच्या जयंती करावी, त्या जयंतीला नटून तटून दागिनं घालून नवरा बायकून सहित अभिवादन करायला यावं. सावित्रीबाई फुल्यांच्या जयंतीला, त्या सावित्रीबाई फुल्यांचा जो फुलेवाडा आहे तिथं नवरा बायकोनं नटून थटून यावं, तिथं चांगल्या साड्या घालून येऊन सावित्रीबाई फुल्यांना सावित्रीबाई फुल्यांना अभिवादन करण्याकरता स्त्रियांची गर्दी होत नाही. पण वट सावित्रीच्या पौर्णिमा मला मात्र आपल्या गुलामीचा सण असणारा वट सावित्री पौर्णिमेला मात्र भारतीय महिला नटून थटून, महाराष्ट्रातील महिला नटून तटून चांगल्या साड्या घेऊन मात्र वट वडाच्या झाडाला मात्र गर्दी होती. आज मला एकानं फोन करून सांगितलं की फुलेवाड्यावर एक वडाचं झाड आहे, त्या झाडाला आज आज प्रचंड गर्दी आहे स्त्रियांची. सात फेऱ्या मारायच्या, दोघ दोरा गुंडाळायचा, सात फेऱ्या मारायच्या, वडाच्या झाडाला प्रचंड गर्दी आहे. पण सावित्रीबाई फुल्यांच्या स्मृती दिनाच्या, महात्मा फुल्यांच्या जयंतीला स्मृती दिनाच्या मात्र तिथं महिलांची गर्दी होत नाही. खरं तर ते वडाच्या महात्मा फुल्यांच्या वा वा फुलेवाड्यावर वडाच्या झाडाला साई जी गर्दी होते वटपौर्णिमेला ती बंद झाली पाहिजे. हा महात्मा फुल्यांचा अपमान आहे, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांचा हा अपमान आहे. आणि म्हणून सत्यवानाची सावित्री, सत्यवानाची सावित्री स्वीकारून, अरे सत्यवानाच्या सावित्रीचा सण, गुलामीचा सण साजरा करण्यापेक्षा सत्यशोधक महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या सावित्रीला सावित्री सावित्रीमाई फुल्यांचा विचार स्वीकारून आपला कुटुंब, समाज आणि देशाचा उद्धार करावा. हा विचार, हा परिवर्तनवादी विचार स्वीकारावा. अरे वडाच्या झाडाला सात फेऱ्या मारण्यापेक्षा वडाच्या झाडाला सात फेऱ्या मारून जन्मोजन्मी हाच नवरा मिळावा ही गुलामी पुरुषप्रधान संस्कृतीची गुलामी करण्यापेक्षा, वडाच्या झाडाला फेऱ्या मारण्यापेक्षा क्रांती ज्योती सावित्रीबाई फुल्यांच्या विचाराच्या मार्गानं चालावं, राष्ट्रमाता जिजाऊंच्या मार्गानं चालावं, माता रमाईच्या मार माता रमाई आंबेडकर यांच्या मार्गानं चालावं, राज राजमाता अहिल्याबाई होळकरांच्या विचाराच्या मार्गानं चालावं, तर स्त्रियांना तुमचा उद्धार होणार आहे, तर तुमचा उद्धार उद्धाराबरोबर समाजाचा आणि देशाचा सुद्धा उद्धार होणार आहे. म्हणून सा वडाच्या झाडाला फेऱ्या मारण्यापेक्षा क्रांती ज्योती सावित्रीबाई फुल्यांच्या विचारांच्या मार्गानं चाला, राष्ट्रमाता जिजाऊंच्या विचारानं मार्गानं चाला, राजमाता अहिल्याबाई होळकरांच्या विचारानं मार्गानं चाला, माता रमाईच्या मार्गानं चला, तुमचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून समस्त भारतीय स्त्रियांनी बौद्ध धम्म स्वीकारून सर्व भारतीय स्त्रियांनी बौद्ध धर्म स्वीकारून प्रबुद्ध भारताचं पुनर्निर्माण आणि पुनर्जीवित करण्याचं ऐतिहासिक कामामध्ये, क्रांतिकारी कामामध्ये, कार्यामध्ये योगदान द्यावं, तरच त्या प्रबुद्ध भारतामध्ये आपल्या लेकी बाळा सुना आणि समस्त भारतीय स्त्रियांचं सुखी समृद्ध समृद्ध आणि माणुसकीचा सन्मान मिळेल. सत्यवान सावित्री, सत्यवानाची सावित्री तुम्हाला गुलामगिरी जगायला शिकवते, तर महात्मा ज्योतिबा फुल्यांची सावित्रीबाई फुले हे तुम्हाला माणूस असल्याची जाणीव करून देते, माणूस असल्याचा सन्मान आणि प्रतिष्ठा आणि परिवर्तन करते. म्हणून कोणत्या सावित्रीचा आदर्श घ्यावा याचा विचार करावा. म्हणून सात जन्माचं सपान खोटं, सात जन्माचे सपान खोटं, यात जन्माचं सात जगावं. तिने सोडून गुलामीच्या प्रथेला, तिने सोडून गुलामीच्या प्रथेला महात्मा फुल्यांच्या सावित्री वहून जगावं आणि लढावं. सत्यवानाची सावित्री स्वीकारण्यापेक्षा महात्मा सत महात्मा फुल्यांच्या सत्यशोधकांची सत्यशोधक सावित्रीबाई फुल्यांचा विचार स्वीकारून स्वतःच्या बरोबरच कुटुंब, समाज आणि देशाचा उद्धार करावा.